सुनिश्चित करणं हे आहे. जपानमध्ये लोकसंख्येत आतापर्यंतची सगळ्यात जास्त घट नोंदवण्यात आली असून वृद्धांची संख्या वाढल्यामुळे कामगारांची कमतरता भासू लागली आहे. काल जाहीर झालेल्या लोकसंख्येच्या आकडेवारीनुसार जपानमध्ये सलग 14व्या वर्षी लोकसंख्येत घट होत असल्याचं दिसून आलं आहे. जपानची लोकसंख्या गेल्या वर्षीच्या तुलनेत सुमारे 9 लाखांनी कमी झाली आहे. ही आतापर्यंतची सर्वात मोठी घट आहे. 1 ऑक्टोबर 2024ला देशाची एकूण लोकसंख्या सुमारे 12 कोटी 30 लाख होती. जपानमधील 47 राज्यांपैकी 45 राज्यांमध्ये लोकसंख्या घटली असून केवळ टोकियो आणि सैतामामध्ये लोकसंख्येत वाढ दिसून आली आहे. याउलट जपानमध्ये परदेशी रहिवाशांची संख्या वाढली आहे. परदेशी रहिवाशांची संख्या 3.5 लाखांवरून वाढून 35 लाखांहून अधिक झाली आहे. गेल्या आठवड्यात जपानच्या राष्ट्रीय पोलीस एजन्सीनं नवीन आकडेवारी जारी केली. यामध्ये असं दिसून आलं की गेल्या वर्षी जपानमध्ये एकूण 76 हजारांहून अधिक लोक त्यांच्या घरात एकटेच मरण पावले. त्यापैकी 76%हून अधिक लोक हे 65 वर्षे किंवा त्याहून अधिक वयाचे होते. वाढती लोकसंख्या महानगरांची.